नमस्कार, मी प्रेरणा नाईक. PM news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात PM news. चला तर मग उर्वरित बातमीकडे.
आज दिनांक 2/2, योगायोग अगदी चांगला आहे. दिनांक 2/2/2026 रोजी महाराष्ट्र राज्य शासनाला व तसेच केंद्र सरकारला नम्रतेची विनंती आहे की वन्य प्राण्याचा त्रास शेतकऱ्याचा थांबावा म्हणून एक पीक संरक्षण कायदा करून त्या कायद्याच्या अनुषंगानं वन विभागाच्या असलेल्या दोन्ही सरकारच्या ताब्यात असलेल्या जमिनीमध्ये अगदी त्यांची तिथं तळं पाणी व्यवस्था करून त्यांना त्या जंगलामध्ये ठेवावं, नाहीतर थेट शेतकऱ्याला गांजा लावायची परवानगी द्यावी. कारण का गांजा का लावायची परवानगी द्यावी? वन्य प्राणी एकही या गांजाला खात नाही आणि बाजारामध्ये याला चोर बाजार असो की कोणताही बाजार असो, चांगली किंमत निघत मिळते. म्हणून मी माझं नाव आहे डांगे विठ्ठलदास. शेती करत असल्यामुळं शेतीचा दास. माझं नाव आहे विठ्ठलदास शेतकरी खास. काठी माझी पदवी आहे आणि काठी माझी डिग्री आहे आणि दास ही माझी पदवी आहे. आज दिनांक 2/2/2026 रोजी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये थेट वन्यप्राणी खाना खायनात म्हणून कडकडनं गांजाची लावण करत आहे. हेच महाराष्ट्र शासनानं अगदी हेच हेडिओ लायसन म्हणून समजावा आणि इथून पुढे पुरी या वावरामध्ये हे गांजाची लावण करत आहे. कारण याला कुठलंही वन्य प्राणी खात नाहीत. आणि तसेच या महाराष्ट्राचे गृहमंत्री असलेले पोलीस अधिकाऱ्याचे साहेब, तुम्हाला सुद्धा विनंती आहे, थोडी कायदा करा, नाहीतर थेट हे समजा असं गांजा लावल्याशिवाय मी विठ्ठलदास शेतकरी खास राहणार नाही, ही नम्रतेची विनंती आहे. तसंच माझ्या शेतकरी बांधवाला सुद्धा विनंती आहे, जे जे वन्य प्राणी खायनात ते ते पीक शेतात घ्या. कुठं इकू, कसं इकायचं आहे त्याच्यासाठी माझा नंबर आहे 9545023717. सर्व शेतकरी बांधवांना आणि बहिणींना माझा नमस्कार. मी विठ्ठलदास.